नमस्कार मित्रांनो, Techno Atharva या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपले जे काही सबस्क्रायबर आहे, व्ह्युअर्स आहे, तर त्यांना दिवाळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर मित्रांनो, आजपासून दिवाळी सणाला सुरुवात होत आहे आणि या सणानिमित्त आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. तर मित्रांनो, आजपासून वाढीव अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे, त्याचं वितरण केलं जाणार आहे. परंतु हे वितरण केव्हापासून सुरू होणार आहे आणि आपल्या खात्यावर किती पैसे मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर आता हे पैसे जमा होणार आहे किंवा नाही आणि यासाठी आपण पात्र आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, पंचवीस सप्टेंबरच्या जी आर नुसार लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर ऑक्टोबरचा जो काही हप्ता होता तर तो हप्ता जमा झालेला आहे आणि यानुसार सरसकट संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेतील सगळ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झालेले होते आणि साधारणतः सात ऑक्टोबर पासून याचं वितरण झालेलं होतं. परंतु मित्रांनो, आठ ऑक्टोबरला वितरण होत असताना जे काही वाढीव अनुदान आहे तर ते फक्त दिव्यांग बांधवांच्या खात्यावर जमा झालेलं होतं. परंतु हे दिव्यांग असे होते, अतिशय तुरळक अशा दिव्यांग बांधवांच्या खात्यावर हे वाढीव अनुदान अडीच हजार रुपये जमा झालेले होते. त्यामुळे महाराष्ट्रातील लाखो दिव्यांग बांधव असे आहेत की त्यांच्या खात्यावर हे वाढीव अनुदान जमा झालेलं नव्हतं. त्याचबरोबर इतर निराधार बांधव असे आहेत की त्यांच्याही खात्यावर हे पंधराशे रुपये जमा झालेले नव्हते. मग बरेच जण प्रश्न विचारत होते की नेमके सर आमच्या खात्यावर हे वाढीव अनुदान कधी जमा होणार आहे. त्याचबरोबर इतर निराधार बांधव होते की त्यांच्याही खात्यावर पैसे जमा झालेले नव्हते, तर आमच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होणार का? तर अशा प्रकारच्या वेळोवेळी कॉमेंट्स करत होते, फोन करून विचारत होते. तर मित्रांनो, त्यानुसार आपल्या चॅनलला हा विषय कंटिन्यू उचलून धरलेला होता. रोजच आपण याबाबतचे जे काही महत्वाचे व्हिडिओ टाकत होतो आणि आणि आपल्या चॅनलची दखल शासनाला सुद्धा घ्यावी लागलेली आहे आणि निराधार बांधवांचा जो काही आक्रोश आहे, दिव्यांग बांधवांचा आक्रोश आहे, तर तो पाहून शासनाला तात्काळ दखल घ्यावी लागलेली आहे. आणि आपल्याला माहित आहे की कालपासूनच डीबीटी पोर्टलवर आता पैसे वितरणाच्या कार्यवाहीची प्रोसेस सुरू झालेली आहे. काल सोळा ऑक्टोबर दुपारपासून ते आज सतरा ऑक्टोबर दुपारी चार वाजेपर्यंत पोर्टल इतर कामासाठी बंद असणार आहे, कारण याच्यावर जे काही वाढीव अनुदान आहे त्याचबरोबर इतर लाभार्थ्यांचं जे काही अनुदान अजून जमा व्हायचं होतं ऑक्टोबर महिन्याचं, तर ते अनुदान जमा होण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो आता चिंता करू नका, निश्चित आपल्या खात्यावर आता आजपासून हे अनुदान जमा होणार आहे. तर मित्रांनो बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आमच्या खात्यावर हे अनुदान कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो बघा, आज दुपारपासून टप्प्याटप्प्याने आपल्या खात्यावर हे अनुदान महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यातील जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. फक्त काय होतंय, डीबीटीचा जो काही प्रोग्राम आहे पैसे वितरणाचा हा सलग तीन दिवस चालतोय. म्हणजे काही लाभार्थ्यांच्या खात्यावर आज सतरा ऑक्टोबरला पैसे जमा होतील, काहींच्या खात्यावर अठरा ऑक्टोबर आणि काहींच्या खात्यावर एकोणीस ऑक्टोबर, म्हणजे अगदी दिवाळीच्या तोंडावर हे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहेत. आता बरेच जण विचारत आहे की सर आमच्या खात्यावर हे पैसे नेमके किती जमा होणार आहे. तर आपल्याला सांगू इच्छितो मित्रांनो की दिवाळी सणानिमित्त शासनाने ही चांगली कार्यवाही केलेली आहे आणि यामुळे निश्चितच आमचे जे काही निराधार बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे, तर त्यांचा सण चांगला साजरा होणार आहे. तर मित्रांनो आता कोणाला किती पैसे मिळणार आहे किंवा कोणाच्या खात्यावर किती पैसे जमा होणार आहेत तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, मित्रांनो जे काही वाढीव अनुदान आहे तर ते दिव्यांग बांधवांसाठी होतं, म्हणून ज्या दिव्यांग बांधवांना सात तारखेला फक्त पंधराशे रुपये मिळालेले होते त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झालेले होते, तर अशा दिव्यांग बांधवांच्या खात्यावर आजपासून जे काही राहिलेले एक हजार रुपये आहे वाढीव अनुदान तर ते जमा होणार आहे. त्यामुळे आज, उद्या आणि परवा सलग तीन दिवस दिव्यांग बांधवांच्या खात्यावर हे उर्वरित किंवा राहिलेले एक हजार रुपये आहे तर ते जमा होतील. परंतु आता यासाठी नेमके कोणते दिव्यांग बांधव पात्र असणार आहे, तर मी मित्रांनो या अगोदरही सांगत आलेलो आहे आपल्याला की शासनाने जे काही नऊ ऑक्टोबरचं जे पत्र काढलेलं होतं या परिपत्रकामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की जे दिव्यांग बांधव आपलं युडीआयडी कार्ड, आपलं डिसेबिलिटी सर्टिफिकेट याचं व्हेरीफाय करून घेतील, व्हेरिफिकेशन करून घेतील, त्याचबरोबर हे डॉक्युमेंट तहसीलमध्ये जमा करतील, तर अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अगदी दिवाळीच्या तोंडावर हे पैसे जमा होतील असं या अगोदर आपण वेळोवेळी सांगत आलेलो आहे आणि शासनाकडून सुद्धा या परिपत्रकामध्ये असं म्हटलेलं आहे. म्हणजे ज्या दिव्यांग बांधवांनी ज्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झालेले होते त्यानंतर ते तहसीलला गेलेले आहे आणि युडीआयडी कार्ड आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट जमा केलेलं आहे आणि तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्याकडून आपली जी काही माहिती आहे तर ती वेबसाईटवर अपडेट करून घेतलेली आहे. तर अशा दिव्यांग बांधवांच्या खात्यावर हे राहिलेले एक हजार रुपये जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो पंधराशे रुपये आता कोणाच्या खात्यावर जमा होणार आहे, तर संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, विधवा महिला पेन्शन योजना की या योजनेतील जे काही निराधार बांधव आहे ज्यांना रेग्युलर हप्ता पंधराशे जमा होतो ज्यांच्या खात्यावर, त्या लाभार्थ्यांना जर सात ऑक्टोबर, आठ ऑक्टोबर आणि नऊ ऑक्टोबर ला त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, परंतु त्यांनी नंतरच्या काळामध्ये तहसील कार्यालयात जाऊन जे सांगित अगोदर सांगितल्याप्रमाणे कार्यवाही कंप्लीट केलेली आहे, संबंधित डॉक्युमेंट त्या ठिकाणी जमा केलेले आहे आणि जी माहिती वेबसाईटवर अपडेट करायची होती तर त्या संदर्भातील माहिती तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी अपडेट केलेली आहे. तर त्यांच्या खात्यावर ऑक्टोबरचा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता अडीच हजार रुपये कोणाच्या खात्यावर जमा होणार आहे? तर मित्रांनो जे दिव्यांग बांधव आहे की ज्यांना पंधराशे रुपये पण मिळालेले नव्हते, ज्यांच्यामध्ये पात्रता आहे की ज्यांचं चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व आहे, अपंगत्व आहे, परंतु त्यांना सात ऑक्टोबरला पंधराशे रुपये जमा झालेले नव्हते. त्याचबरोबर आठ ऑक्टोबरला अडीच हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा झालेले नव्हते. तर अशा सर्व दिव्यांग बांधवांना बघा, अशा सर्व दिव्यांग बांधवांच्या खात्यावर आता अडीच हजार रुपये आजपासूनच जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो होऊ शकते काहींच्या खात्यावर आज जमा होतील, काहींच्या खात्यावर उद्या जमा होतील आणि काही लाभार्थ्यांच्या खात्यावर अगदी एकोणीस ऑक्टोबर पर्यंत हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे सरसकट सगळ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे हे काही सगळं पेन्शन आहे तर ते जमा होणार आहे. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका, आपली दिवाळी आनंदाची होणार आहे आणि दिवाळीच्या तोंडावर शासनाने हा अतिशय चांगला असा निर्णय घेतलेला आहे. आता मित्रांनो बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की जे सिकल सेलचे आजारी आहे, पॅरालिसिसचे आजारी आहे किंवा इतर दुर्धर आजाराने पीडित आहे, तर अशा लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार का? तर मित्रांनो मी वेळोवेळी सांगत आलेलो आहे की आपल्याला जर पंधराशे रुपये जमा झालेले नसतील तर आपल्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होऊ शकतात. आजपासून वितरण सुरू होणार आहे. मात्र आपल्याला हे वाढीव अनुदान मिळू शकणार नाही, कारण इतर निराधार योजनेतील जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या वाढीव अनुदानाबाबत शासनाने अजून भूमिका घेतलेली नाही, त्यामुळे त्यांचं वाढीव अनुदान अजून सध्या तरी मिळणार नाही. तर अपेक्षित आहे की नोव्हेंबरमध्ये अशा प्रकारची अशा प्रकारचा मंत्रिमंडळाचा निर्णय येऊ शकतो, कारण डिसेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, तर त्या निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला वाढीव अनुदान मिळू शकेल. त्यामुळे आपल्याला सुद्धा दिव्यांग बांधवासारखंच वाढीव अनुदान मिळणार आहे. फक्त सध्या तरी ऑक्टोबरचा हप्ता म्हणून आपल्याला पंधराशे रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट आता दिव्यांग बांधव व इतर निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी आलेली होती आणि जे जे काही अपडेट येतात तर त्याची वेळोवेळी आपण आपल्या चॅनलच्या वतीने सगळ्यात अगोदर माहिती देतो, जेणेकरून कोणत्याही दिव्यांग बांधवांची, निराधार बांधवांची परेशानी होऊ नये आणि त्यांना तात्काळ त्यांच्या खात्यावर त्यांचा लाभ मिळावा आणि जर लाभ मिळत नसेल तर त्यांनी काय कार्यवाही करायची आहे तर याची सुद्धा वेळोवेळी आपण माहिती देत असतो. त्यामुळे मित्रांनो जर अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.